बौद्धांचे सण या विषयावरती आपलं मत व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहो. तर भारतामध्ये अनेक सण आहेत आणि त्याचप्रमाणे मानवानी सुद्धा सर्वच जगामध्ये सणाला महत्त्व आहे. माणूस म्हणून जगण्यासाठी आणि त्याला आनंद, गाठीभेटी, मिष्टान्न, विचारांची देवाणघेवाण, त्याचप्रमाणे घरात सर्वांशी एक आनंदाचं वातावरण निर्माण होण्यासाठी सण हे अतिशय महत्त्वाचे आहे आणि ती मानवाची, प्राण्यांची एक अत्यावश्यक अशी गरज आहे आणि म्हणून सण हे महत्त्वाचे आहेत, ते साजरे झाले पाहिजेत आणि ते सण योग्य पद्धतीने साजरे जर झाले तर त्या आनंदात आपण द्विगुणित आनंद होऊ शकतो आपला. आता या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय की भारतामध्ये अनेक सण आहेत आणि त्यानंतर एक बाबासाहेबांची मोठी धम्मक्रांती असेल, विचारांची क्रांती असेल, ही झालेली आहे. आता त्या क्रांतीच्या बाकीच्या इतर मार्गात जाण्याऐवजी बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर छप्पनला जो आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि भारतातली तमाम लोकांना हा बौद्ध धम्म त्यांनी स्वीकारला आणि त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी त्यावेळी जाणीवपूर्वक बावीस प्रतिज्ञा सुद्धा समाजाला दिल्या. बाबासाहेबांना कदाचित असं वाटत असेल की हा समाज हजारो वर्ष एक विशिष्ट पद्धतीचं जीवन जगत आहे, गुलामीचं जीवन जगत आहे आणि मग तो ते जीवन जगत असताना त्याचे जे जुने आचार विचार तो सहजासहजी सोडणार नाही आणि म्हणून बाबासाहेबांनी त्या ठिकाणी बावीस प्रतिज्ञांचं विशेष महत्त्व म्हणून सांगितलेलं आहे. असो, आता या ठिकाणी जर भारतामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक संस्कृती आहेत, अनेक प्रकारचे विचारधारा आहेत आणि त्या विचारधारेप्रमाणे जास्तीत जास्त आता आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या ज्या विचारधारा आणि जे सण आहेत त्यामध्ये बारा महिन्यात, वर्षाच्या बारा महिन्यात जवळजवळ बारा चौदा अठरा असे मोठे मोठे सण आहेत आणि त्या सणांना ते महत्त्वाचे ते दिलं जातं. आता हे जे सण आहे तसं जर पाहिलं तर अनेक विचारवंतांनी सांगितलेलं आहे, अनेक पुस्तकातून त्याचा उल्लेख आलेला आहे. तर हे सण जे आहेत हे बौद्धांच्या काळामधीलच सण आहेत आणि ते सण त्याचं थोडंसं त्याला काही तिखटमीठ लावून त्याला थोडंसं कथा, चमत्कार अशा गोष्टी जोडून हे सणाचं विकृतीकरण, म्हणजे बौद्धांच्या दृष्टीने ते विकृतीकरण विकृतीकरण झालेलं आहे आणि ते सण त्या ठिकाणी साजरे केले जातात. दुसऱ्या प्रकारचे काही सण असे आहेत की ते सण साधारणतः जुन्या काळातले जो आर्य अनार्य या ठिकाणी जो काही समजा वाद विवाद झाला होता त्यावेळेला जे समजा या ठिकाणचे मूल निवासी महापुरुष होते, राजे होते, काही त्यांना छळ कपटाने त्यांचं खून करण्यात आला, त्यांचं राज्य नष्ट करण्यात आलं आणि तो दिवस त्यांनी त्यांचा विजय झाला आणि इथल्या मूल निवासियांचा पराजय झाला. म्हणजे अर्थात पराजय जरी झाला असला तरी ज्यांचा विजय झाला त्यांनी त्यांचे सण साजरे केले. पुढे पण त्यांनी त्याचं महत्त्व न सांगता त्याला इतर गोष्टींची काल्पनिक कथांची जोड दिली. त्याच्यामुळं झालं काय, आजच्या ह्या समाजाला हे आपल्या पूर्वजांच्या वध खून केलेले सण आहेत का आपल्या ह्याचे म्हणजे उद्धाराचे सण आहेत हे गोष्टीची जाणीव राहिली नाही. काळ बराच मध्ये लोटलेला असल्यामुळं काय झालं तर ते सण आपण आपल्या आनंदाचे उत्साहाचे म्हणून सण आपण साजरे करतो. तर या ठिकाणी एवढंच मला सांगता येईल की बाबा मग या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे, तर जे सण आपल्या अपमानाचे आहेत, ज्या ठिकाणी आपला गौरव संपवण्यात आलेला आहे, अशा गोष्टींना आपण सण मानू नये. उदाहरणार्थ जर जसं पाहिलं तर एखादा आपल्या घरातील एखादी व्यक्ती जर एखादी सणाच्या दिवशी जर गेलेली असेल तर त्याचं आपल्याला कायम स्मरण राहतं आणि तो सण आपण साजरा करत नाही असं प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याप्रमाणे हाच हे जे सण आहेत हे सण साधारणतः आपल्या पराजयाचे आहेत, आपल्या अपमानाचे आहेत, म्हणून असे सण साजरे करू नये. मग आपण काय करावं, सण तर आपल्याला हवेच आहेत, कारण मानव जातीला सणांचं महत्व आहे. मग आपण काय केलं पाहिजे, आपल्याकडं जर समजा काही अशा गोष्टी आहेत, साधारणतः अकरा एप्रिलला साधारणतः महात्मा फुले यांची जयंती उत्सव येतो आणि चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ती. हे जे दोन तीन दिवसाचा जो कालावधी आहे या ठिकाणी आपण हे सण म्हणून जर समजा जसं दिवाळीमध्ये चार दिवस असतात सणाचे, तसे हे चार दिवस आपण दिवाळी का साजरी करू नये? आणि ही जर दिवाळी साजरी केली तर निश्चितपणे आपल्यालाही म्हणजे त्या सणाचं आनंदही वाढवता येईल आणि तो सणही चांगल्या प्रकारे साजरा होईल. तर या ठिकाणी ह्यामध्ये एवढंच एक फक्त मला सांगावंसं वाटतं की याच्यामध्ये सण असावा, परंतु दारू, नाच गाणं किंवा डीजे अशा ज्या काही ज्या गोष्टी योग्य नाहीत अशा गोष्टी नसाव्यात. तर मग काय असावं, या दृष्टी भाषण असावं, या ठिकाणी कुठल्या बौद्धिक स्पर्धा असाव्यात आणि अशा स्पर्धेच्या माध्यमातून आणि चांगल्या आनंदाच्या वातावरणात हे सण साजरे झाले पाहिजे. समाजाला सर्वांना काही ज्ञानाच्या गोष्टी मिळतील, सर्वांचं काही उद्बोधन होईल याचा आपण विचार केलेला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला पुढे एक सण येतो तो सव्वीस जून. सव्वीस जून या दिवशी राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आहे. स्वतः बाबासाहेबांनी एका ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे की माझ्यापेक्षा छत्रपती शाहू महाराज जयंती तुम्ही दिवाळीसारखी साजरी करा, म्हणजे बाबासाहेबांना छत्रपती शाहूंचा जन्मदिवस हा फार मोठा आनंदोत्सव व्हावा असं वाटत होतं. आणि मग हे जर सत्य असेल तर आपण बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून बाबासाहेबांचा हा संदेश का स्वीकारू नये? आपण सव्वीस जून हा सुद्धा शाहू महाराजांची जयंती ही आनंदाने आणि उत्साहाने आपण साजरी केली पाहिजे आणि त्याला सण म्हणून आपण मान्यता दिली पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पुढचा एक अशोका विजयादशमी. अशोका विजयादशमी हा जो सण आहे हा तसा पाहिला तर धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून त्याला मान्यता आहे. साधारणतः पहिलं धम्मचक्र प्रवर्तन स्वतः बुद्धांनी पंचवर्गीय भिक्खूंना हे सांगून संदेश देऊन की साजरं केलेलं आहे. त्यानंतर मधल्या काळामध्ये जो समजा काही बौद्ध धर्माला ग्लानी आली, त्यानंतर सम्राट अशोकाने हे बौद्ध धम्मचक्र प्रवर्तन हे सुरू केलं आणि ते अशोका विजयादशमीला केलं. ही अशोका विजयादशमी म्हणजे अश्विन दशमी या ठिकाणी. आणि त्यानंतर त्याचाच बोध घेऊन किंवा त्या दिवसाचं महत्त्व लक्षात घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी सुद्धा चौदा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर ही इंग्रजी तारीख नाही या ठिकाणी महत्त्वाची नसून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी विजयादशमी आलेली होती. अर्थात ती विजय अशोका विजयादशमी त्या दिनाचं औचित्य साधून त्यांनी या ठिकाणी आपल्या भारतामध्ये पुन्हा बौद्ध धर्माचं धम्मचक्र प्रवर्तन केलं, जे नागपूर ठिकाणी झालं. आणि म्हणून हा सण म्हणून सुद्धा आपण फार मोठा साजरा केला हा करायला हवा. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा सण म्हटलं तर बुद्ध जयंती, जी अश्विन हे जी वैशाख पौर्णिमेला असते. आणि ह्या वैशाख पौर्णिमेला साधारणतः तीन जरी गोष्टी घडलेल्या असल्या तर त्यातल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर सिद्धार्थ गौतमाचा या ठिकाणी जन्म झालेला आहे, जो इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये झाला. त्याचप्रमाणे इसवी सन पूर्ण पाचशे अठ्ठावीस मध्ये सिद्धार्थ गौतमाचे भगवान गौतम बुद्ध झाले आणि त्या ठिकाणी भगवान तथागत गौतम बुद्ध हे इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस मध्ये त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली आणि जगाला दुःखाचा मार्ग आणि दुःखातून मुक्ती करण्याचा मार्ग त्या ठिकाणी बुद्धांनी शोधून काढला. आणि त्याचप्रमाणे इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी मध्ये भगवान गौतम बुद्धांचं महानिर्वाण झालं. महानिर्वाण आपण शक्यतो त्या ठिकाणी म्हणजे दुःखद म्हणून न पाळता आपण हे जे पुढचे पहिले दोन जे गोष्टी आहेत याचा सण म्हणून आपण या ठिकाणी हे उपयोग केला पाहिजे. आणि हे सण हे सण साजरे करताना इतरांच्या प्रमाणे नाच गाण्यात दंग न होता चांगल्या प्रकारे गोडधोड करून घरातील सर्वांना, लहान मुलांना त्या दिवशीची माहिती सांगून, त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूचे इतर कोणीही लोक असतील त्यांनाही आपण काही मिष्टान्न देऊन, मिठाई देऊन आपण चांगल्या प्रकारे बुद्धांचे विचार घेऊन, बाबासाहेबांचे विचार घेऊन हे सण जर साजरे केले तर निश्चित बौद्धांचे सण हे एक आदर्श सण सण होतील आणि जगाला किंवा भारतातील इतर लोकांना सुद्धा त्याचं महत्त्व पटेल आणि निश्चितच हे बौद्धांचे सण आपण या ठिकाणी साजरे करावे अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. ठीक आहे, एवढं बोलून मी माझं हे मनोगत पूर्ण करतो. जय भीम, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.